नमस्कार, The Kavya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Pithal bhakari ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे बेसनचं पीठ पाव किलो, मोहरी 1 चमचा, जिरं 1 चमचा, कढीपत्ता, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मिरचीचा ठेचा, मीठ, हळद 1 चमचा, गोडं तेल 3 चमचे, कोथिंबीर. आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या रेसिपीला. इथे मी एक कढाई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 3 चमचे तेल टाकलेले आहे आणि ते चांगले तेल गरम करून घ्यायचे आहे आपल्याला. आता मी यामध्ये मोहरी घालते, तिला चांगलं तडतडू द्यायचं आहे. 1 चमचा जिरं घालूया आणि तेही चांगलं तडतडून घेणार आहोत, म्हणजे आपली फोडणी कशीही खमंग होईल. कढीपत्ता आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. पाहू शकता तुम्ही, कांद्याला आपला मस्त असा तांबूस कलर यायची सुरुवात झालेली आहे. आपण हा कांदा 2 ते 3 मिनिटं चांगला शिजवून घेणार आहोत. कांदा शिजेपर्यंत आपण एक बाउल घेते, त्यामध्ये हे चण्याचं पीठ घालते आणि यामध्ये एक तांब्याभर पाणी घालणार आहे आणि ते असं मिश्रण करून घेणार आहे. आपल्याला या पिठामध्ये गुठली ठेवायची नाहीये, व्यवस्थित असं एकदम पातळ हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे.
आपण याला आता बाजूला ठेवूया. पाहू शकता तुम्ही आपला कांदा मस्त असा शिजलेला आहे. आता मी यामध्ये मिरचीचा ठेचा घालणार आहे. ठेच्यामध्ये मी 2 मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळी यांचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही मिरची त्याच्यामध्ये जास्त ॲड करू शकता. तेही आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये 1 चमचा हळद घालते आणि ते मिक्स करून घेते. आता आपण जे बेसनचं घोळ तयार केलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपल्याला सतत असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून या पिठामध्ये आपली गुठळी तयार होणार नाही शिजताना. आता झाकण ठेवून देऊया आणि चांगलं 10 मिनिटं याला आपण शिजवून घेऊया, म्हणजे बेसनला पिठाला त्याचा वास येणार नाही. पाहू शकता मस्त असं हे आता शिजलेलं आहे. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे मी थोडं घट्ट असं तयार केलेलं आहे. जर तुम्हाला पातळ हवं असेल तर यामध्ये तुम्ही पाणी घालून ते पातळ करू शकता. कोथिंबीर घालूयात. पिठलं हे भाकरीसोबतच खायला खूप छान लागतं. त्यासोबत हाताने फोडलेला कांदा आणि थोडासा मिरचीचा ठेचा. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा.